आला पाहिजे एवढी शांतता ठेवा. या ठिकाणी आपल्या समाजाचे नेते, राज्याचे मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे या ठिकाणी आलेले. कृपया अजिबात आवाज नाही आला पाहिजे. कोणी काही वाद्य वाजवू नका, रिकाम्या घोषणा देऊ नका. ते एकतर समाजाचे नेते म्हणून आणि राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून दोन्ही भूमिकेत मामा आलेले. आता इथं काही चर्चा करू द्या, मामा काय म्हणतात ते ऐकू द्या, म्हणून शांतता ठेवा.
या ठिकाणी या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी सातत्याने आपल्या सोबत सन्माननीय बदनापूर विधानसभेचे आमदार नारायण कुचे साहेब उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण आपल्या भावना व्यक्त कराव्या. मी चौकातल्या बांधवांना विनंती करतो, आपण इकडे मंडपाकडे यायचं आहे, स्टेजकडे यायचं आहे. दीपक भाऊ इकडे बसले आहेत, लवकर इकडे यायचं आहे. कोणीही अडथळा करायचा नाही, ट्रॅफिक जाम करायचं नाही. सन्माननीय नारायण कुचे सर.
आज आपला समाजासाठी लढणारा दीपक भाऊ बोराडे गेल्या 7 दिवसापासून आजचा 8वा दिवस आहे उपोषण चालू आहे. त्या उपोषणाला आणि मोर्चाचं निवेदन घेण्यासाठी उपस्थित असलेले, काल माझी आणि त्यांची चर्चा झाली आणि आज मामा आणि मामाला सांगितलं आज मोर्चा पण आहे. आदरणीय कृषी मंत्री भरणे मामा आणि उपस्थित त्यांच्यासोबत असलेले आपले जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राष्ट्रवादीचे माजी आमदार आमचे मार्गदर्शक अरविंद चव्हाण हे आपले समाजाचे भारत सोरणार त्यांनी सुद्धा मामाला इथे जायचं म्हणून तेही कॉन्टॅक्टमध्ये होते आणि व्यासपीठावर सर्व उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, ST मध्ये आरक्षण मिळावा ही खूप दिवसाची जुनी मागणी आणि तिची अंमलबजावणी व्हावा म्हणून आज दीपक भाऊ बोराडे गेल्या 8 दिवसापासून उपोषण करतात आणि आज त्या उपोषणाला समर्थन मोर्चाचं आयोजन आहे. मी आदरणीय सर्वांना नम्रपणे विनंती करतो की मी स्वतः वैयक्तिक बदनापूर अंबड विधानसभेच्या वतीने त्या दिवशी येऊन गेलो. माझा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि आमची चर्चाही झाली. आता आदरणीय मी सर्वांना नम्रपणे सांगतो की आम्ही तुमच्या सोबत आहेत कायम. माझ्या अंगावर भंडारा उधळण्याचं काम जर कोणी करतात तुम्ही समोर बसलेले करतात याचा आम्हाला तर सार्थ अभिमान आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जय मल्हार.
हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. तर सन्माननीय महाराष्ट्राचे मंत्री आपले समाज बांधव दत्ता मामा भरणे यांना मी विनंती करतो की आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
उपस्थित सर्व समाज बांधव, बंधू आणि भगिनींनो, आपले आमदार नारायण कुचे साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अरविंदजी चव्हाण साहेब, बीडचे आपले भारतजी आणि सर्व समाज बांधव, आज खर तर दीपक भाऊंना या आंदोलनाला भेट देण्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांचं एक निवेदन स्वीकारण्यासाठी तुम्हा सर्वांच्या बरोबर मी तुमच्या बरोबर आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहोत. मला खरं तर भारत सोनारांचा फोन गेल्या 8 दिवसापूर्वी आला होता आणि त्यांनी मला इथली संपूर्ण दीपक भाऊंच्या या आरक्षणाच्या विषयी त्यांनी संपूर्ण माहिती मला सांगितली होती. समाज बांधवांना दीपक भाऊंची मागणी म्हणण्यापेक्षा खूप दिवस आपण आपल्या सर्वांना एसटीचं आरक्षण मिळावं यासाठी आपण अनेक आंदोलनं केली, अनेक उपोषणं केली, अनेक ठिकाणी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु अजून आपल्याला पाहिजे तेवढं यश आलेलं नाही. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की एक राज्याचा एक मंत्री म्हणून, राज्याचा तुमच्या सर्वांचा एक घटक म्हणून, तुमच्या सगळ्यांचा एक लहान भाऊ मोठा भाऊ या नात्यानं मी तुम्हाला एवढं सांगतो की या आरक्षणाच्या विषयावर मी तुमच्या बरोबर आहे हे तुम्हाला पहिल्यांदा मी सांगतो.
खरं तर दीपक भाऊ बोराडेंसारखी माणसं खूप छोटी थोडी माणसं आहेत, तिची समाजामध्ये निस्वार्थीपणे कुठलाही स्वार्थ नसणारी आणि स्वतः समाजासाठी, समाजाच्या पुढच्या उद्या असणाऱ्या मुलाबाळांचं कुठेतरी चांगलं व्हावं, कुठेतरी कल्याण व्हावं, यासाठी दीपक भाऊंचं जे हे आंदोलन उपोषण सुरू आहे, निश्चित प्रकारे दीपक भाऊ मी तुम्हाला एवढं सांगतो की तुमचं निवेदन मी आता वाचलेलं आहे, मी स्वतः ते घेतलेलं आहे. निश्चित प्रकारे मी हे तुमचं निवेदन या राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांपर्यंत ते पोच होईल आणि त्यासाठी आपल्या एसटी आरक्षणासाठी कुठल्या गोष्टी करणं आज गरजेचं आहे आणि त्यासाठी काय केलं पाहिजे यासाठी निश्चित प्रकारे माझ्यासारखा कार्यकर्ता बंधूंनो प्रामाणिकपणे प्रयत्न करील, हा पण आपल्या सगळ्यांना शब्द आज मी सगळ्यांना देतो. आता अधिक भाषण, माझं म्हणणं भाषण करण्यापेक्षा कुठेतरी आपला पण आवाज, कुठेतरी आपला पण कुठेतरी आज एक आदेश, आपला आवाज हा निश्चित प्रकारे दिल्लीपर्यंत, मुंबईपर्यंत हा गेला पाहिजे. त्याची दखल आपल्या आजच्या या उपोषणाची, आंदोलनाची, मोर्चाची कुठेतरी घेतली गेली पाहिजे, हा निश्चित प्रकारे बंधूंना आज आपल्या सगळ्यांचा उद्देश आहे. आणि मी अधिक न बोलता दीपक भाऊ, आपण तुम्ही पण व्यवस्थित, आपण भाऊंची पण, दीपक भाऊंची काळजी ही निश्चित प्रकारे त्यांना चांगल्या आरोग्यासाठी आपण त्यांना प्रार्थना करूया. आणि निश्चित प्रकारे आज तुम्ही सर्वांना आज त्या निमित्तानं मला जालन्यामध्ये येता आलं. खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या राज्यामध्ये मी कृषी मंत्री असल्यामुळे अतिवृष्टी ही राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, त्यामुळे आपल्या भागामध्ये सुद्धा त्याचा फटका बसलेला आहे. ते दौरे मी आज तिथं सुद्धा करतो. तुमच्या भाऊ 2-3 परत अहिल्यानगर, परत पुण्याचे 3-4 जिल्ह्याचे मला आज दौरे करायचे आणि निश्चित प्रकारे शेतकरी आपला हा अडचणीत आहे, त्यामुळे अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायची आहे. तेव्हा मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज हे दीपक भाऊने जे आंदोलन आज त्यांचं जे उपोषण चालू आहे, या उपोषणाला मी निश्चित प्रकारे राज्याचा मंत्री म्हणण्यापेक्षा एक समाजातला घटक म्हणून मी माझा पाठिंबा दर्शवतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. येळकोट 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 येळकोट.
या ठिकाणी ए दादा ऐक रे, ए दादा, ए दादा ऐक रे. मी सर्वप्रथम दत्तामामा भरणे या राज्याचे मंत्री या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. नारायण कुचे साहेब हे सातत्यानं म्हणतात की माझ्यावर भंडारा करणारी ही मंडळी आहे, त्यामुळे त्यांचे प्रयत्न चांगले. मामा, मी एकच छोटीशी विनंती आपल्याला करतो. आता दुष्काळ आहे, दुष्काळाच्या काळात या अतिवृष्टी या दुष्काळाचा मोर्चा झाला होता 2014ला. मी देवेंद्र फडणवीस प्रदेशाध्यक्ष होतो, त्यावेळेस मी त्यांना बोललो होतो की साहेब, 3 वर्ष दुष्काळ शेतकऱ्यांवर आहे, त्याच्या वेदना किती दुःखदायक आहे. माझा समाज 65 वर्षापासून या आरक्षणाचा दुष्काळ झेलतोय, आमच्या वेदना किती आहे. आज तेच वाक्य रिपीट आलंय. मी त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेबांना बोललो होतो, ए ऐका रे, आज मामा ओला दुष्काळ पडला, प्रचंड दाहकता आहे. मी एक शेतकरी, मी एक सामान्य माणूस आहे, परंतु हा एक दिवसाचा, 2 दिवसाचा, 8 दिवसाचा त्रास आहे. धनगर जमात गेल्या 75 वर्षांपासून जे बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण रूपी अमृत दिलंय, ते अमृतापासून वंचित ठेवलंय. आमच्यावरचा 75 वर्षांचा दुष्काळ मामा हे दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करा, एवढीच विनंती करतो.
हे बघा, आज बोलू नका तुम्ही. ऐका समाज वर्ग, ऐका थोडं.
हे बघा, भाऊनी पहिलेच सांगितलेलं आहे की 4 स्वयंसेवक फक्त स्टेजवरती राहतील, बाकीच्यांनी खाली उतरावं. बाकीचे जे स्वयंसेवक आहेत त्यांनी खाली थांबावं, काही लोकांनी रोडवरती थांबावं.
भाऊसा कोण आहे? भाऊसा कोण आहे?
या ठिकाणी मंत्री साहेबांना जाण्यासाठी वाट करून द्या. अरे हमारा नेता कैसा हो, दोन्ही हात करून हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो. दीपक भाऊ तुम संघर्ष करो, दीपक भाऊ तुम संघर्ष करो, दीपक भाऊ तुम संघर्ष करो. व्यासपीठांच्या सर्व बांधवांना विनंती करतो, व्यासपीठ खाली करा आणि चौफेर जाम केलेले आहे. मी बांधवांना विनंती करतो आहोत की या ठिकाणी आपण दीपक भाऊ आहात, दीपक भाऊ असे वागले असतात का, असा प्रश्न मला तुम्हाला करायचा आहे. आपण वाहतुकीला अडथळा करू नका, ट्रॅफिक जॅम करू नका. जे बसवर बांधून चढले आहेत त्यांना विनंती आहे, अगोदर बसून खाली उतरा.
फक्त दोन सेवक स्वयंसेवक वरती राहतील.